Jalna तालुक्यातील दहिफळ इथं चोरीचा प्रकार उघडकीस आलाय. तब्बल पाच ते सहा तोळे सोने व सव्वा लाख रुपयांचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेलाय. गावातील शिवाजी अंबादास काळे यांच्या घरी एक मार्च रोजी दुपारी बारा ते तीन वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी घरात घराबाहेर ठेवलेल्या चावीच्या सहाय्यानं प्रवेश करून स्टीलच्या टाकीतील दागिने व पेटीमधील सव्वा लाख रुपये लंपास केलेत. सकाळी नऊ वाजेच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आला. मौजपुरी पोलिसांची टीम घटनास्थळी दाखल झाली असून घटनेचा पंचनामा करण्यात येत आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
अ, नाव सांगा दादा तुमचं.
शिवाजी अंबादास काळे.
बरं, काय झालंय तुमच्या घरामध्ये चोरी झाली अशी माहिती मिळाली. अ, काय घ- एकूण घटनाक्रम घडला?
आमच्या घरामध्ये असं झालं की इथं चाबी राहत असते अडकलेली, तर तिथून चाबी घेऊन घर उघडलून घरातून पैसे गेले आणि सोनं गेलं.
बरं, किती पैसे गेले आणि किती सोनं आहे साधारण?
पैसे सव्वा लाख रुपये गेले आणि सोनं जवळपास सहा लाख.
बरं, आणि अ, काय वाटतं तुम्हाला, कधी घटना घडली? तुम्ही कुठे गेले होते घटनेच्या दिवशी?
मी जालन्याला होता घटने दिवशी.
घटना कधी घडली असं वाटतंय तुम्हाला?
ते बाराच्या सुमारापासून तर तीन वाजेपर्यंत.
बरं, सोन्यामध्ये काय काय होतं?
सोन्यामध्ये एक जाणी, झुंबर, शिवण पीस, ते मुलाच्या हातातले मनगटातले वाळे, पुन्हा कडं आणि पोरीचे कानातले.
बरं, तुमच्या कसं लक्षात आलं की चोरी झाली आहे म्हणून?
सकाळी आम्ही काढायला ते का कानातलं काढून ठेवायला गेलो म्हणून पाहण्यात आलं.
बरं, मग अ, पोलिसांना कळवलंय? पोलिसांचा काय रिस्पॉन्स होता?
आता ते ना पंचनामा केला आहे, बघू म्हणले त्याला.
तपास चालू आहे. ठीक आहे. ताई, तुमचं नाव सांगा.
रुक्मिणी शिवाजी काळे.
अ, काय काय वस्तू होत्या, कोणकोणत्या वस्तू चोरीला गेल्यात?
एकदाणी, शिवणपीस, झुंबर, पोत, बाळी, बाजीगर, बाजूबंद, पैसे.
बरं, पैसे किती होते?
सव्वा लाख रुपये.
पैसे सव्वा लाख.
बरं, मग अ, तुम्ही सोनं ठेवायला गेला तेव्हा लक्षात आलं का तुमच्या?
मी सकाळी पाहिलं तेव्हा लक्षात आलं मला.
बरं, पोलिसां पोलिसांचं काय म्हणणं आहे, त्यांनी काय सांगितलं? तपास.
ते म्हणे बघू आता काय होईल.
ठीक आहे. तुमच्या कधी लक्षात आलं, तुम्ही काय करायला गेले होते ज्यावेळेस तुमच्या?
मी सकाळी कानातले काढून ठेवायला गेले ते म्हणून मला हे झालं.
ठीक.